ऑनलाईन फार्मसीमुळे बनावट प्रिस्क्रिप्शन व युवा नशेच्या आहारी जाणे आधी समस्या निर्माण होणार आहेत क्लिनिकल कायदा करणार आहे त्यामुळे केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनशी चर्चा करूनच कायदा करावा औषध विक्रेता म्हणून मी व्यवसाय केला असल्याने मला माझ्या औषध विक्रेता बांधवांच्या समस्या माहीत आहेत आपल्याच फार्मासिस्ट बांधवांचा प्रतिनिधी म्हणून संधी दिल्यास विधिमंडळात पहिल्यांदाच आपली बाजू लावून धरणार असे प्रतिपादन पृथ्वीराज पाटील यांनी केले मराठा सेवा संघाच्या सांस्कृतिक हॉलमध्ये झालेल्या संवाद सांगलीसाठी या उपक्रमात सांगलीतील होलसेल व रिटेलर्स औषध विक्रेत्यांशी संवाद साधताना ते बोलत होते प्रारंभी सहकारतीर्थ माजी खासदार स्वर्गीय गुलाबराव पाटील यांच्या जीवनावर आधारित माहितीपट प्रदर्शित करण्यात आला धन्वंतरी पूजन करून पृथ्वीराज पाटील यांनी जागतिक फार्मासिस्ट डेच्या सर्वांना शुभेच्छा दिल्या व दरवर्षी फार्मासिस्ट डे त्यांच्याकडून एक उत्कृष्ट फार्मासिस्ट पुरस्कार देण्याचे जाहीर केले यावेळी पृथ्वीराज म्हणाले आजचा संवाद हा माझ्याच फार्मासिस्ट बांधवांच्या होम पिचवरचा आहे फार्मसी प्रश्नांची सोडवणूक ही माझी कमिटमेंट आहे मोकळेपणाने आपल्या व्यवसायातील प्रश्न व शहर विकासाचे मुद्दे मांडा आपलाच प्रतिनिधी म्हणून विधिमंडळात आपला सांगलीचा आवाज असेल यावेळी रावसाहेब पाटील विनायक शेटे सुशील हळदरे सागर साठे सचिन सकळे रवींद्र वळवडे युवराज शिंदे मीना अविनाश पोरे अमोल गोटखिंडे सुनील नलावडे राहुल जाधव फिरोज शेख महेश कोलप इत्यादींनी औषध विक्री व्यवसायातील भेडसावणाऱ्या समस्या व शहर विकासाच्या मुद्द्यावर मौलिक मते व्यक्त केली व आपलाच फार्मासिस्ट प्रतिनिधी विधिमंडळात पाठवू असे आश्वस्त केले सूत्रसंचलन प्राध्यापक एन डी बिरनाळे यांनी केले यावेळी मोठ्या संख्येने औषध उद्योजक उपस्थित होते